हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी म्हणजेच R T M N U. ठीक आहे, या युनिव्हर्सिटीच्या पी एच डी एंट्रन्स टेस्टसाठी जे ॲप्लिकेशन फॉर्म रिलीज होणार होते चोवीस तारखेला, ठीक आहे, चोवीस जानेवारीला, ती आपण वाट बघत होतो की हे फॉर्म कधी रिलीज होणार आहेत. सो फायनली आज एकतीस तारखेला हे फॉर्म रिलीज झालेले आहेत आणि नक्कीच तुमच्या मनामध्ये डाऊट असणार आहे की हे जे फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म आपले चालू होणार होते चोवीस जानेवारीला आणि अजून फॉर्म चालू झाले नाही आणि एकतीस तारखेला हे चालू होत आहेत, तर मग दोन तारखेला लगेच आपली विंडो बंद होईल का फॉर्म भरण्याची? तर ऑब्व्हियसली not. ही फॉर्मची विंडो जी आहे बंद होण्याची डेट जी आहे म्हणजे फायनल डेट जी असते ती लगेच बंद होणार नाही आहे. तर त्याबद्दल आपल्याला नोटिफिकेशन, ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते लवकरच आपल्याला युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती बघायला मिळेल आणि नक्कीच ही डेट एक्सटेंड होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तरीही त्या उद्देशाने किंवा त्या डेटला वेट न करता आपण काय करूया, तर ही एक्झाम जी आहे आपली ती फेब्रुवारीमध्ये आहे. ठीक आहे, ॲडमिट कार्ड तर बारा फेब्रुवारीपर्यंत येणार असं म्हटलंय, पण हे फॉर्म भरण्याची डेटच डिले झाल्यामुळे मे बी ह्या डेट एक्सटेंड होऊ शकतात, पण एक्झाम ही सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला आहे. या उद्देशाने कन्सिडर करून आपण फॉर्म भरूया. सो या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. सो आपण डायरेक्ट वेबसाईटवर जाऊया आणि तिकडे बघूया. ओके, सो ही आहे युनिव्हर्सिटीची वेबसाईट. ठीक आहे, जसं की ॲप्लिकेशन फॉर्म चोवीसला होणार होते चालू, ते आज झालेले आहेत. तर कुठून जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता, इथे स्टुडंट कॉर्नर्सवरती गेल्यावर पी एच डी सेलमध्ये जाऊन पी एच डी पोर्टलवरती गेल्यावर ही विंडो तुम्हाला ओपन होते. ठीक आहे, सो यामध्ये इथे पेट रजिस्ट्रेशन दोन हजार चोवीस पंचवीस होतं आहे I mean, तर त्याच्या ठिकाणी पहिले तेवीस होतं, ते आता अपडेट होऊन म्हणजे दोन दिवसापूर्वीच ते अपडेट झालं होतं, पण डेटा आणखीन फाउंड होत नव्हतं तिथे, म्हणजे ही लिंक ॲक्टिव्ह नव्हती. सो आज ही ॲक्टिव्ह झालेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म ओपन दिसतोय. ठीक आहे, सो या फॉर्ममध्ये बघा इथे तुम्हाला first name, middle name, last name, mobile number. लक्षात घ्या, हे नंबर्स किंवा हे डिटेल्स टाकताना तुम्हाला असे ॲक्टिव्ह नंबर, जो नंबर तुम्ही ॲक्टिव्ह आहे, जो वापरत आहे, ज्याला नेटवर्क असतं असाच नंबर द्या, कारण त्याच्यावरती तुम्हाला पुढचे अपडेट्स येणार आहेत. सो त्यामुळे हा नंबर टाका. ठीक आहे, ईमेल I D जो आहे तो ईमेल I D पण जो तुम्ही वापरत असाल त्याच ईमेल I डीवरून तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, कारण तोच तुमचा लॉग इन I D असणार आहे. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ जी डॉक्युमेंटवर रजिस्टर आहे तीच तुम्हाला टाकायची आहे. ठीक आहे, जसं की आपल्याला या एक्झामबद्दल एलिजिबिलिटी तुम्हाला माहिती आहे आणि ह्या म्हणजे प्रोफाईल क्रिएट करण्यासाठी हे डिटेल्स लागणार आहे. ठीक आहे, एकदा हे सगळे डिटेल्स व्यवस्थित चेक करा, स्पेलिंग वगैरे मिस्टेक्स त्याच्यामध्ये करू नका. ठीक आहे, कारण ते जर झाले तर मग परत चेंज करायला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा त्यावेळेला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. सो त्यामुळे हे जे स्पेलिंग मिस्टेक आहेत ते थोडं टाळा, व्यवस्थितपणे फॉर्म शांतपणे भरा, प्रोफाईल क्रिएट करा. प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो होईल. तर याच्यामध्ये तुमचं जे युजर नेम असणार आहे, तुमची मेल I D आणि पासवर्ड. सो ऑटो म्हणजे रँडमली एक नंबर तिथे क्रिएट होतोय, तो ॲज अ पासवर्ड म्हणून तुम्हाला युनिव्हर्सिटीकडून दिला जातोय. सो हा जो रँडम नंबर आहे तो तुम्हाला प्रिंट करून ठेवायचा आहे, म्हणजे तिथे ऑप्शन आहे त्या स्क्रीनला प्रिंट करून ठेवायचा आहे, किंवा डोंट वरी जर मिस झाला तर तो तुमच्या मेलवर सुद्धा येऊन सेव्ह होणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही तिथे काय करू शकता, तर तो पासवर्ड आणि I D जो आहे तो व्यवस्थितपणे ठेवू शकता किंवा तिकडे तो स्टोअर राहणार आहे. ठीक आहे. सो या एक्झामला प्रिपेअर करणाऱ्या स्टुडंटसाठी आम्ही कोर्स घेऊन आलो आहोत. ठीक आहे, मी पुढची इन्फॉर्मेशन तर देणारच आहे, पण त्याच्या आधी या एक्झामला प्रिपेअर करणारे स्टुडंट सिरियसली प्रिपेअर करतायत आणि त्यांच्यासाठीच मी हा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे की तुम्ही रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये कुठेही चुकू नये. ठीक आहे. सो या प्रोसेस म्हणजे या एक्झामला प्रिपेअर करणाऱ्या स्टुडंटसाठी एक स्पेशल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, जो कोर्स तुम्हाला गॅरंटीड सिलेक्शन मिळवून देईल येणाऱ्या एक्झाममध्ये. या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला आता गॅरंटीड सिलेक्शन कसं मिळवून देणार आहे, कारण बघा ही एक्झाम क्रॅक होण्यासाठी शंभरपैकी पन्नास मार्क्स तुम्हाला आवश्यक आहेत आणि याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, जनरल ॲप्टिट्यूड रिसर्च मेथडॉलॉजीचा आणि दुसरा आहे तो तुमचा सब्जेक्ट स्पेसिफिक. दोन्हीला पन्नास पन्नास मार्क्स आहेत. ठीक आहे. सो याच्यामध्ये हा कोर्स जो आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने एवढं प्रिपेअर करून घेणार आहेत की fifty out of maximum forty forty five marks तुमचे येणारच आहेत. या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देतोय संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures, daily live lectures, one thousand five hundred plus M C Q P D F आणि फीस फक्त सातशे नव्याण्णव आहे. आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्हाला लगेचच कोर्सला जॉईन सुद्धा होऊ शकता. आणि हे फिफ्टी पर्सेंट मार्क्स तुमचे फिक्स असल्यामुळे सेकंड पार्टमध्ये तुमचे दहा जरी मार्क आले तुम्ही एक्झाममध्ये क्वालिफाय होता. सो अशा पद्धतीने हा कोर्स तुम्हाला गॅरंटीड सिलेक्शन मिळवून देतो. ठीक आहे. सो याची जी बॅच आहे ती थर्ड फेबपासून न्यू बॅच स्टार्ट होते, खास करून R T M N U साठी. ठीक आहे, पार्ट वन साठी, पार्ट ए साठी. Okay, let's go for next procedure. हे एकदा प्रोफाईल क्रिएट झालं, पासवर्ड वगैरे आला तर तुम्हाला मग परत या विंडोवरती जायचं आहे. ठीक आहे, कुठे जाणार, पी एच डी पोर्टलवर. ओके, आणि त्यानंतर इथे तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड जो तुम्हाला मेलवर आलाय त्याला लॉग इन केल्यावरती पुढे ही विंडो ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स दिलेले आहेत जे तुम्हाला तुमच्या फॉर्म भरताना लागणार आहे. ठीक आहे, hard copy of application form आणि सबमिट करायचं हे ऑल डॉक्युमेंट्स तुम्हाला या ॲड्रेसवरती सबमिट करायचं आहे. त्यांनी ॲड्रेस दिला आहे, वर्किंग डेज दिले, काही क्वेरी आली तर इथे मोबाईल नंबर पण दिलेला आहे, तिथे नंबर करून फोन करून तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, hard copy of application, acknowledgement receipt म्हणजे जे फॉर्म फीस पेमेंट केला तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट मिळेल. कास्ट सर्टिफिकेट जर रिझर्व कास्टसाठी असेल तर, under graduate marksheet, post graduate marksheet, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अटॅच करायचे तुमच्या फॉर्मसोबत. ठीक आहे. Caste validity, non creamy layer certificate mandatory आहे ओबीसी आणि एन टी बी कॅटेगरीसाठी. ठीक आहे. ही लिस्ट आहे. ठीक आहे, डॉक्युमेंटची लिस्ट आहे, याच्यातलं एकही डॉक्युमेंट मिस करायचं नाही आहे. And submit all the listed document to given this address. हे यांनी सगळ्यात पहिले टाकण्याचा रिझन असं आहे, आजकाल आपण काय करतो, ऑनलाईन फॉर्म भरतो आणि हार्ड कॉपी सबमिट करत नाही. सो हे मिस होऊ नये यासाठी इथे हार्ड कॉपी सबमिट करायचं आहे. हे पहिलं इंटिमेशन तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे जेव्हा लॉग इन करता. त्यानंतर मग ॲप्लिकेशन फॉर्म आहे. काही फील्ड्स ऑटो फिल्ड होऊन जातात आणि काही फील्ड्स ज्या स्टार मार्क तुम्हाला सगळ्यात पहिले भरायचे आहेत. ठीक आहे. संपूर्ण पाच पानांचा तो सहा पानांचा काहीतरी फॉर्म आहे, तो सगळे डिटेल्स तुम्हाला भरायचे आहेत. त्यानंतर मग पेमेंट कंप्लीट करायचा. सहाव्या स्टेपला मग पेमेंट कंप्लीट करायचं आहे. पेमेंट क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आणि सगळ्यात मोठी पहिली नोट त्यांनी दिली आहे की सगळे डिटेल्स व्यवस्थित भरून घ्या, कारण एकदा पेमेंट झाल्यानंतर ते तुम्ही चेंज करू शकणार नाही आहे. ठीक आहे. दुसरी नोट त्यांनी दिली की पेमेंट झालं, ओ टी पी टाकला की त्याला ऑटो रिडायरेक्ट होऊ द्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं रिफ्रेश बटन, बॅक बटन दाबायचं नाही. त्यांनी काय होऊ शकतं, ट्रान्झॅक्शन फेल झालेलं दाखवू शकतं. सो अशा पद्धतीने काय करायचं आहे, हा फॉर्म व्यवस्थित भरायचा, त्याच्यानंतर पेमेंट कंप्लीट करायचा. पेमेंट झाल्यानंतर प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म. जेव्हा आता तुम्ही फॉर्म पूर्ण भराल, पेमेंट कराल, तेव्हा इथे लिंक ओपन होईल की कुठला फॉर्म प्रिंट करायचा, त्याचे डिटेल्स अवेलेबल होईल. ठीक आहे. दोन फॉर्म चुकून भरले जाऊ शकतात, तर त्याच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म कुठला प्रिंट करायचा ते इथे येऊ शकतो. ठीक आहे, तो प्रिंट करायचा आणि ठेवायचा आहे. इथे एक विंडो दिलेली आहे, नेक्स्ट टॅब दिलेला आहे, त्याच्यामध्ये पासवर्ड चेंज करू शकता. आता कधी मेल मेल डिलीट झाला किंवा तुमचा नंबर तो लक्षात राहिला नाही तर यासाठी एक गोष्ट करायची आहे, तो नंबर जो तुमचा पासवर्ड आहे लॉग इनचा तो याच्यात टाकायचा आणि तुम्हाला लक्षात राहील असा पासवर्ड पहिले टाकून घ्यायचा. लॉग इन I D आणि पासवर्ड म्हणजे तुमचा मेल I D आणि पासवर्ड जो आहे तो व्यवस्थितपणे सेव्ह करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट स्टेपपासून परत मग तुम्हाला जेव्हा लॉग इन करायचं असेल त्यावेळेस मेल I D आणि तुम्ही ठेवलेला पासवर्ड यांनी तुम्ही लॉग इन करू शकता. Then log out. असे इथे दोन चार टॅब आहेत ज्याच्यातून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे. सो सध्या तरी आपल्याला दोन फेब्रुवारी ही लास्ट डेट ऑफ अप्लिकेशन आहे, पण ही नक्कीच अपडेट होणार आहे. आज किंवा उद्या वेबसाईटवरती ती डेटसुद्धा अपडेट होईल, होपफुली अपडेट होईल. ठीक आहे, तोपर्यंत फॉर्म ज्यांना भरायचं आहे ते आता लगेच भरून घ्या. ठीक आहे, आणि एक्झाम डेट जी आहे आपली सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी, त्याला टार्गेट करत प्रिपरेशनला सुरुवात करूया. ठीक आहे, okay everyone, thank you for watching video. All the very best.